जय श्री राम. 500 वर्षानंतर प्रभू श्री रामचंद्रांचं अयोध्येमध्ये मंदिर बनलेलं आहे आणि आज संपूर्ण जगभर या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा जल्लोषात साजरा केला जातो आहे. फक्त भारतात नाही तर विदेशातसुद्धा हा सोहळा अगदी जल्लोषात साजरा केला जातो आहे. आणि 22 जानेवारी 2024 हा दिवस आपल्या सर्वांसाठीच अविस्मरणीय दिवस ठरलेला आहे. तर त्याप्रमाणे माझ्याही घरात मस्त सकाळची सुरुवात एकदम छान छोटीशी रांगोळी आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन, घरात देवपूजा, गोडाचा नैवेद्य याप्रमाणे मी केली आणि अगदी आनंद उत्साहाचं वातावरण आहे. संध्याकाळी मस्त दिव्यांनी रोषणाई केली, सगळीकडे दिवे पणत्या लावून, कंदील लावून छान दिव्यांची सजावट केली. आणि त्यानंतर आम्ही स्वामी महाराजांच्या मठात दर्शनाला गेलो सगळे. तर मठात जातानासुद्धा एवढं छान वातावरण होतं, सगळीकडे मस्त लाईटिंग केलेली आणि मठाच्या बाहेर एकदम छान मोठा पंडाल त्यांनी टाकलेला. तर इकडे गेलं तर अजूनच छान प्रसन्न वाटलं. खूप उत्साही वातावरण, आनंद उत्साही, अगदी दिवाळीप्रमाणेच मस्त छान वातावरण होतं. तर खूप छान आम्ही सर्वांनी मस्त दर्शन घेतलं, महाराजांचं आरती घेतली. आणि त्यानंतर इथे आल्यावर नेहमीच एवढं प्रसन्न वाटतं ना मनाला. आम्ही दर गुरुवारी न चुकता इथे येतोच. आणि आता मठाला पण ह्या एक वर्ष पूर्ण होतं आहे, तर त्याचीही तयारी इथे सुरू आहे. आणि या ठिकाणी बघू शकतात तनूची लगबग चालू आहे आत दर्शनाला जाण्यासाठी. तर स्वतःच्या हाताने चप्पल काढून आत पळतोय आणि त्याच्या मागे अर्णव चाललाय. तर 26 जानेवारीला खूप छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे या मठामध्ये. तर मी नक्कीच तुमच्यासोबत पण शेअर करेल तो कार्यक्रम. आणि या ठिकाणी बघू शकता स्वामी महाराज बघा आपले किती छान आत सजावट केलेली आहे आतमध्ये पण, आणि किती छान दिसत आहेत.
डोकं टेकव बाळा. तनू, डोकं टेकव.
तर या ठिकाणी मी त्यांचे फोटो चांगले काढले नाही आहेत, त्यावरून चर्चा सुरू होती आणि मला बोलत होते की चांगले काढले नाही आहेस तू फोटो. आणि झालं, मग त्यानंतर आम्ही निघालो घरी जायला. तर तनूचे पप्पा त्याला ओरडत होते, पळत होता म्हणून. तर आम्ही जायला निघालो आणि अर्ध्या वाटेत आम्हाला आमचे अजून काही फ्रेंड्स भेटले. मग त्यांना घेऊन आम्ही म्हणजे आम्ही सगळेच परत आलो, आरती घेतली, पण आरतीचा व्हिडिओ काही शूट नाही झाला, त्यामुळे तो व्हिडिओ नाही बघायला मिळणार. आणि मग डायरेक्ट घरी आल्यावरच हे फटाके फोडताना आम्ही व्हिडिओ बनवला. या ठिकाणी मस्त फटाके वगैरे फोडले आणि खूप छान आनंदात उत्साहात हा दिवस साजरा केला. खूप छान वाटलं.